नमस्कार मंडळी, aartisrecipeमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर लवकरच दिवाळी आली आहे आणि दिवाळी आली म्हणजे घरोघरी मस्त असे गोड गोड फराळ बनवले जातात आणि गोडाच्या फराळाचा स्वाद वाढवण्यासाठी आपल्याला विलायचीची पावडर नक्कीच लागते. तर आज आपण घरच्या घरी मस्त अशी हिरवीगार विलायचीची पावडर तयार करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर विलायचीची पावडर बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी अशी विलायची घेतलेली आहे. तर सुरुवातीला आता आपल्याला ही विलायची थोडीशी भाजून घ्यायची. तर विलायची भाजण्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये आपल्याला विलायची टाकून घ्यायची. त्यानंतर मंद आचेवर आता ही विलायची आपल्याला फक्त दोन ते तीन मिनटं भाजायची आणि एकसारखी चमच्याने अशी हलवत राहायची आहे, म्हणजे सर्व बाजूनी ही विलायची व्यवस्थित गरम होईल. तर आपल्याला फक्त ही विलायची थोडीशी गरम करून घ्यायची आहे. तर इथे मी दोन ते तीन मिनटं ही विलायची भाजून घेतली. गॅस बंद करायचा आणि भाजलेली विलायची एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि ही विलायची आता आपल्याला थोडीशी थंड करून घ्यायची आहे. तर इथे मी विलायची थंड करून घेतली. विलायची थंड झाल्यानंतर आपल्याला ही विलायची मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आणि ही विलायची थोडीशी आपल्याला सुरुवातीला जाडसर ग्राइंड करून घ्यायची. तर इथे मी विलायची ग्राइंड करून घेतली आहे. बघू शकता अशी सुरुवातीला आपल्याला जाडसर ग्राइंड करून घ्यायची आणि त्यानंतर आता ही विलायची एकदम बारीक ग्राइंड करण्यासाठी यामध्ये आपल्याला फक्त अर्धा चमचा साखर घालायची. साखरेमुळे या विलायचीची पावडर एकदम छान बारीक ग्राइंड होते. तर इथे मी परत ही विलायची ग्राइंड करून घेतली आहे आणि ग्राइंड केल्यानंतर तुम्ही बघू शकता विलायचीची पावडर छान बारीक ग्राइंड झालेली आहे आणि विलायची पावडरचा रंग तुम्ही बघू शकता मस्त असा हिरवागार आहे. तर एकदम मस्त अशी बारीक ही विलायचीची पावडर ग्राइंड झाली आहे. तर आता आपल्याला ही पावडर एका चाळणीमधून चाळून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपल्याला एक ताट घ्यायचं आणि पावडर चाळून घेण्यासाठी एक चाळणी घ्यायची. चाळणीमध्ये ग्राइंड केलेली पावडर टाकून घ्यायची आणि चाळणीमध्ये अशी छान चमच्याने ही विलायचीची पावडर चाळून घ्यायची आहे. तर बघू शकता चाळणीमधून मस्त अशी विलायचीची पावडर ताटामध्ये पडत आहे. तर बघू शकता चाळून घेतल्यानंतर या चाळणीमध्ये आपल्या विलायचीचे थोडेसे जाडसर कण शिल्लक राहिलेले आहेत. तर हे विलायचीचे जाडसर कण तुम्ही फेकू न देता या विलायचीच्या पावडरचा तुम्ही चहा पावडरमध्ये वापर करू शकता. तर या ठिकाणी बघू शकता खूप मस्त अशी बारीक आपली विलायची पावडर तयार झाली आहे आणि बघू शकता रंगसुद्धा मस्त हिरवा आलेला आहे. तर तयार केलेली ही विलायचीची पावडर आपल्याला एखाद्या काचेच्या भरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या भरणीमध्ये भरून ठेवायची आहे आणि ही पावडर तुम्हाला फ्रीजमध्ये सुद्धा ठेवायची नाही. एक ते दोन महिने मस्त फ्रीजच्या बाहेर सुद्धा ही पावडर छान राहते. आणि प्रत्येक वेळेस आपल्याला जेव्हा गोडाचा पदार्थ बनवायचा असतो तेव्हा आपल्याला विलायचीची पावडर बारीक करण्याची गरज नाही. झटपट अशी तयार केलेली विलायची पावडर तुम्ही कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये वापरू शकता.
तर माझ्या पद्धतीने अशी विलायचीची पावडर तुम्ही नक्की बनवून बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी हेल्पफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.